सर्व मान्यवर आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व माने सराफचे नातेवाईक आणि प्रशालेमधील सर्व त्यांचे सहकारी बंधू आणि भगिनी, सेवानिवृत्ती ज्या वेळेला आपण कुठंतरी कामावरती असल्यानंतर हे निवृत्ती घ्यावंच लागणार आहे, कारण काय ते शासनाचा नियमच आहे. त्या नियमाप्रमाणे आपल्याला आपले किती दिवस आपण कार्य करणार आहोत, 58 वर्ष पूर्ण झाल्यानंतर आपल्याला निवृत्ती घ्यावं लागतं. परंतु मी असं म्हणतोय, निवृत्ती झाल्यानंतर पुन्हा आपल्यामध्ये उमेदीने समाजकार्य करण्याचं जे हे बळ मिळणार आहे. आता इतके दिवस आपण शाळेमध्ये सर्व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत होतो. आता साहेबांनी सांगितलं समाज कशावरती अवलंबून आहे, तर आपल्यासारख्या सर्व शिक्षकावरती अवलंबून आहे. कारण समाजाला योग्य दिशा देण्याचं काम कोण करतंय, तर शिक्षक करत असतात आणि त्यामधून समाज घडत असतो. खरोखरच आहे, साहेबांनी ज्याप्रमाणे म्हटलं त्याप्रमाणे माने सरांनी सुद्धा त्यांच्या 34 वर्ष सेवेमध्ये त्यांनी जे कार्य केलं, फक्त हिंदीचंच नाही आहे तर मराठीचं सुद्धा. आणि ज्या वेळेला शाळेमध्ये कार्यक्रम असायचं तर सूत्रसंचालन कोण करायचं म्हटल्यानंतर पहिल्यांदा माने सरांचंच नाव पुढे येणार, कारण त्यांच्यामध्ये ती शैली होती. पुढच्या बसलेल्या लोकांना आता एखाद्या वेळेला 15 ऑगस्ट असू दे, 26 जानेवारी असू दे, मुलं जर समजा जास्त गडबड करू लागले तर पहिल्यांदा घोषणा देण्याचं काम करणार. एक घोषणा दिल्यानंतर सगळं संपूर्ण जेवढे 1000, 1200, 1500 विद्यार्थी असायचे ते एकदम शांत बसायचे. मग असं एक प्रकारचं त्यांच्यामध्ये वक्तृत्व शैली होती. खरोखरच त्यांनी जे त्यांच्या आयुष्यामध्ये ते धार्मिक कार्यामध्ये सुद्धा सहभागी असायचे. मला आठवत आहे, काही वेळेला ते पारायणला सुद्धा जायचं, मला परवानगी मागायला येणार, मी म्हणणार ठीक आहे, म्हणजे त्यांच्या मनामध्ये भीती असायचं की देणार का नाही आहे. परंतु मी धार्मिक जर असेल तर ते कुठे का असे ना, त्या ठिकाणी मी परवानगी माझं असायचं. कारण काय महत्वाचं काय आहे, जे काही रूढी परंपरा आहेत ह्या पुढच्या पिढीला देणं महत्त्वाचं आहे. कारण का आत्ताची जी पिढी आहे, आपण कुठं चाललेलं आहे हेच आपल्याला कळेना झालेलं आहे. सध्याची जर परिस्थिती पाहिलं तर असं वाटतंय खरोखरच आपले जे रूढी परंपरा संस्कार जे आहेत ते इतर देशांनी आपलं अवगत करत आहेत, परंतु आपण आपल्या नव्या पिढीला देत नाही आहे. हे कुठंतरी आपल्याला कमतरता भासत आहे. परंतु मला एवढंच सांगायचं आहे माने सरांना, पुढचा जो काळ आहे तो आपल्या सर्वजण आपण जे सेवानिवृत्त आहोत त्या सेवानिवृत्त सगळ्या लोकांचं आपल्या शाळेला गरज पडणार आहे आणि पुढचं जे काय कार्य करायचं आहे ते आपण सर्व मिळून करूया. आणि त्यामुळं मी फक्त एक वारी शिक्षकाची, म्हणजे शिक्षक आता आपल्याला माहीत आहे सोलापूर जिल्हा हे धार्मिकदृष्ट्या कसं संपन्न आहे, महत्त्वाचं पंढरपूर आहे आणि या पंढरपुरामध्ये आता सरांनी सांगितलं की कर्नाटकामधून जे विठ्ठलाला नाव आहे, विठ्ठल कुठून आलं हा शब्द, त्याच्यासाठी फक्त एक दोन ओळी आहेत, मी ते तुम्हाला वाचून दाखवतोय की जेणेकरून आपल्याला ह्या ठिकाणी जी शिक्षकाची जी वारी झालेली आहे, म्हणजे पंढरपूर म्हणल्यानंतर वारीचं, आणि त्या वारीमध्ये वर्षामध्ये किती वारी येतात, तर महत्त्वाचं जे आहे ते आषाढ वारी आहे आणि त्यानंतर आहे आता उद्या येणारच आहे थोड्या दिवसानंतर. मग वारी एका शिक्षकाची, नाही पंढरीशी जाणे, नाही केली कधी वारी. माझी कर्मभूमी होय, माझी रोजची पंढरी, माझ्या खडूफळा माझे टाळ वीणानी मृदुंग, फुले ज्ञानाची घेऊन रोज रंगतो अभंग, मन मोकळे करूया जेव्हा येतात लेकरं, त्यांच्या डोळ्यातलं पाणी माझं चंद्रभागा तीर, त्याचे दुःख निवारून येतो.